आणि आता एक वेगळी बातमी. शिवरायांच्या शौर्याचा वारसा सांगणाऱ्या आणि त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गड किल्ल्यांना आता जागतिक स्तरावर सुद्धा महत्त्व प्राप्त होणार आहे. खुद्द युनेस्कोनेच शिवरायांना मानाचा मुजरा केलाय. शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये करण्यात आलाय. पाहूयात त्याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
जय भवानी.
महाराष्ट्राच्या कणाकणात रुजलेला आणि छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने बहरलेला किल्ल्यांचा इतिहास आता जागतिक स्तरावर पोहोचलाय, कारण युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा समावेश झालाय. युनेस्कोच्या यादीत रायगड, राजगड, पन्हाळगड, प्रतापगड, शिवनेरी, लोहगड, सिंधुदुर्ग, साल्हेर, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि जिंजी किल्ला यांचा समावेश करण्यात आलाय.
ज्या वेगवेगळ्या निकषांवर या ठिकाणी या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता मिळाली, त्यामध्ये एक महत्त्वाचा जो काही निकष होता तो म्हणजे त्याचं स्थापत्य. ज्या पद्धतीनं या ठिकाणी पश्चिमी घाटामध्ये, डोंगरांमध्ये, दऱ्यांमध्ये, जंगलामध्ये, समुद्रामध्ये, समुद्र किनाऱ्यावर अशा सगळ्या ठिकाणी अतिशय अप्रतिम अशा प्रकारच्या स्थापत्यकलेचा उपयोग करत तिथनं प्रशासनाकरता अतिशय उत्तम अशा प्रकारची व्यवस्था करता येईल. ज्या ठिकाणी उत्तम जलनियोजन आहे, स्थापत्याचा उत्तम नमुना आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीनं अप्रतिम अशा प्रकारचं बांधकाम आहे. म्हणजे ज्यावेळेस या सगळ्या किल्ल्यांचं वर्णन त्यांच्यासमोर झालं, त्याचं प्रेझेंटेशन झालं, त्यावेळी माचीची जी पद्धत आहे ती पद्धत तिथल्या वेगवेगळ्या देशांना ही त्याचं वेगळेपण जाणवलं. कशा प्रकारे कॅमोफ्लॉज त्या ठिकाणी जो काही प्रवेशद्वार आहे ते प्रवेशद्वारच दिसत नाही आणि तिथपर्यंत पोचता पोचता कशा प्रकारे शत्रूला आधीच गारद करता येतं अशा प्रकारची त्याची सगळी व्यवस्था, त्या किल्ल्यांवरची व्यवस्था, तिथे राहणाऱ्यांची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सगळ्यांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि एकमताने हा निर्णय घेतला की हे किल्ले खरोखर जागतिक वारसा स्थळ आहेत आणि म्हणून त्याला काल त्यांनी मान्यता दिली. आणि आता आपल्या शिवरायांचा इतिहास, आपल्या मराठा साम्राज्याचा इतिहास, आपल्या हिंदवी स्वराज्याचा इतिहास हा जागतिक झालेला आहे.
मराठा साम्राज्यातील प्रत्येक किल्ल्याची स्वतःची एक कथा आहे. शिवनेरीवर शिवरायांचा जन्म, रायगडावरील शिवराज्याभिषेक, प्रतापगडावरील अफजल खानाचा वध, इथला प्रत्येक किल्ला शिवरायांच्या शौर्याचा इतिहास सांगतो. असाच एक किल्ला म्हणजे तामिळनाडूतील जिंजीचा किल्ला. जिंजी किल्ल्याचाही जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलाय. जिंजी किल्ला हा मराठ्यांची दक्षिणेतील राजधानी म्हणून प्रसिद्ध आहे. शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाच्या वेळेला हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला आणि या किल्ल्याची बांधबंदिस्ती करून घेतली. या किल्ल्यावरील तट आणि बुरुज शिवाजी महाराजांनी नव्यानं बांधून घेतले. त्यासाठी त्यांनी परकीय अभियंते आणि कारागिरांचाही वापर करून घेतला. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनंतर मराठा स्वराज्याची कमान राजाराम महाराजांच्या हाती आली. या काळात साम्राज्यावर औरंगजेबाच्या सरदारांची आक्रमणं वाढली होती. अशा कठीण काळात जिंजी किल्ल्यानंच राजाराम महाराजांना साथ दिली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जुल्फिकार खानानं रायगडाला वेढा दिला. तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीला जाण्याचा निर्णय घेतला. प्रवासादरम्यान राजाराम महाराजांनी आपल्या कुटुंबाला विशाळगडावर सुरक्षित ठेवलं आणि काही निवडक सरदारांच्या मदतीनं जिंजीकडे कूच केलं. छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांनी जिंजी किल्ल्यात राहून मराठ्यांच्या स्वराज्याचं रक्षण केलं. औरंगजेबाचा सेनापती जुल्फिकार खानाने जिंजी किल्ल्याला तब्बल 7 वर्ष वेढा दिला होता. जिंजी किल्ल्यावर राजाराम महाराजांचं पोहोचणं आणि तिथून परत जुल्फिकार खानाच्या वेढ्यातून स्वराज्यात येणं अशा अनेक रोमहर्षक घटनांचा हा किल्ला साक्षीदार आहे. जिंजी हा दुर्ग राजगिरी, चंद्रराय आणि कृष्णगिरी अशा 3 वेगवेगळ्या दुर्गांनी मिळून बनलाय. याशिवाय या दुर्गात अनेक लहान टेकड्यांचाही समावेश आहे. हे सर्व दुर्ग भक्कम तटबंदी आणि त्याच्या भोवतीच्या खंदकांनी जोडले गेलेत. जगभरातील जे मोठे किल्ले आहेत त्यातील पहिल्या काही मोठ्या किल्ल्यांमध्ये जिंजी या किल्ल्याचा समावेश होतो. किल्ल्यात अनेक प्राचीन प्रेक्षणीय अवशेष आहेत. त्यात 2 देवळं, कल्याण महाल, कोठारं, स्नानाचे चौरंग, तोफा, कैद्यांची विहीर अशी आकर्षक स्थळं आहेत. जिंजी किल्ला कोणी बांधला याबाबत एकमत नसलं तरी बहुधा हा किल्ला विजयनगरच्या राज्यकर्त्यांनी बांधला असावा असा तर्क आहे. जिंजी किल्ल्याप्रमाणेच मराठ्यांच्या जाज्वल्य इतिहासाचे पुरावे असलेले हे किल्ले आता जागतिक वारसा झाले. हेच किल्ले आता रयतेच्या राजाच्या शौर्याचे, बुद्धीचे, युक्तीचे, युद्धनीतीचे पोवाडे जगभर पोहोचवणार आहेत. Bureau report, NDTV Marathi.
जय भवानी.